बाबू ताट पकड, बाबू ताट पकड. ए नाही, बाबू ताट पकड. हा पकड दादा.
कोण रे अर्णव? कोण कोण आलंय? खूप जण आले भेटायला तुला. ते
हे काय बोलतात मामी याला? शिंगाडा. शिंगाड्याचं फुल कमळामध्ये निघतं ते, मग त्याला सोललं ना, हे बघ असं वालंय,
दाखव. ओके, याला शिंगाडा म्हणतात.
त्याला सोललं की त्याच्यामध्ये असं वाईट निघतं, खोबऱ्यासारखं लागतं. हे कच्चं पण खाता येतं आणि उकडून
ओके, टेस्ट खोबऱ्यासारखी लागते. जाताना घेऊ आपण.
सोलायचं, असं निघतं आतमध्ये.
हे असं निघतं
तू बी बनवते.
उकडीचे मोदक.
मी मामीला कालच म्हणत होते की इथं कोणी उकडीचे मोदक देतं का, मामी बोलली नाही.
बाहेर काढून ठेवते तिच्या लक्षात.
काय नाही उकडीचे, मी तुला काल नाही का विचारत होते उकडीचे मोदक मिळतात ते क्या बोलवले पण मामी. आधी मिळायचे हे माहिती माझ्याकडे होतंय आधी.
हां, आम्ही ते हां ती सिरियलमधली विलन करणार आहे.
लाव लाव
अजून कर ना, अजून काहीतरी डेकोरेटिव्ह.
बस ठीक आहे. याला थोडं डेकोरेशन करायला
बघा त्याला.
त्याच्या खाली एक
ऐक ना, त्याच्या आउटलाईन बॉर्डर कर ना केशरी कलरची, आणि मग परत ब्लॅक कलरची बॉर्डर, मग परत बॉर्डर ब्लॅक कर.
गब्बस बघ की काय पण करायला
वा,
मस्त दिसत.
छान दिसतंय, हो.
तू खातो का बाबू?
काय आलं?
खातो तू? खातो खातो का?
नाही, तू खा, तू खा.
अरे घे, गरम केलाय त्याला.
नाही खा तू. मोदक स्नेहलच्या आवडीचा आहे, उकडीचा मोदक. स्नेहल, कुठे आलो आपण सांग ना जरा.
आम्ही आलोय आपट्याला, म्हणजे माझ्या मामाच्या गावी.
हां, ओके. हे म्हणजे स्नेहलच्या मामाचं गाव आहे, तर बघू शकता. आणि इथंच पुढे हे जे तुम्हाला दिसत आहे, हा दिसतं ना, हा एक कर्नाळ किल्ला. इथून एक रोड आहे थोडासं, बाईकवर जाऊ शकतो. नंतर मग एक 1.5 तासाच्या पायवाटेने तुम्ही कर्नाळ किल्ला पोहू शकता आपण.
हे समोरचं घर आहे, मामाच्या गावातलं घर आहे.
डग दाखव तुला डग, इकडे तुला डग दाखवते बघ, इकडे इकडे.
पुढे डक.
ते मागे लागतं काही वेळेस. एकदा मी एका हॉटेलमध्ये गेलेलो, यश चपाती चारत होता, सेम असंच डग होतं, यशच्या मागेच लागलेलं ते.
लांबून दाखव.
What is this?
त्याच्या आधी.
लय मोठी का?
इंग्लिश मीडियम आहे, सेमी इंग्लिश आहे, मराठी मीडियम नाही ना?
सगळं आहे.
मराठी मीडियम पण आहे ना, बरं त्या ऑटो आहे.
आपला स्वप्नील होता माहिती आहे ज्या हॉटेलला.
हे बघ अर्णव, ती दाखवते गाडी त्यांना. ती गाडी आहे, छोटा हत्ती.
हा छोटा हाती.
तर आम्ही काय विचार केला की त्याला आपण, म्हणजे माझा विचार होता की आडवं सीट टाकायचं आणि त्या सासरमाच्या वरनं पॅक करायची. म्हणजे लॉंग रूटला समजा काही आपली फॅमिली मोठी आहे किंवा जास्त काही आपल्याला आणायचं गावावरून, तर ती गाडी बेस्ट आहे. बट स्नेहल काय म्हणते की कुठलं पण ज्या गावात जाऊ, राहुल जाऊ आपण, समजा नेरळ आलो, समजा काही आलं तसं.
कोणत्या गावावरून जायचं आणायला? पण मी त्याच्यापेक्षा काय सजेस्ट केलं की हे करायचं, पूर्ण आडवं पूर्ण गादी टाकायची आणि फुल पॅक करायचं आणि लॉंग रूटला जायचं की ही गाडी घेऊन जायची, म्हणजे अर्णवला खेळायला रांगायला वगैरे होईल, मस्त एन्जॉय करत तो पण.
हां, येस,
म्हणजे तो चिडतो कारण की त्याला खूप वेळ असं एका जागेवर बांधून ठेवल्यावर. सो तसा प्लॅन चालू आहे, घेऊयात यावेळेस दिवाळीमध्ये आम्ही छोटा हत्ती घेऊयात.
आयडिया भारी आहे. हा ठीक.
पिंडाचं शेप दिलाय, छान वाटतंय ना?
आपल्या थोडं पुढं आहे की शिवमंदिर आहे.
ऋतिक रोशनचा फार्म हाऊस असेल फार्म.
हा,
कुठे
ऋतिक रोशनचा फार्म हाऊस आहे ते.
हे जे बाजूला फार्म हाऊस आहे ना,
कुठे?
नाही, हाच पूर्ण पूर्ण ऋतिक रोशनचा आहे.
हे पण का, हे पूर्ण फार्म
हा हे
पलीकडं अमरीशपुरीचा आहे.
हाऊस आहे इकडे, इकडे पूर्ण फार्म हाऊस आहे ऋतिक रोशन. तरी ऋतिक रोशनच्या एरियामध्ये हे मंदिर आहे. हर महाशिवरात्रीला ऋतिक रोशन इथे येतो.
अरे बाय. आपण आलेलो आहे कोकण फूड बाजार बघायला. तर बघू याच्यामध्ये काय काय. ओके, बघू.
फ्लेवरवाले आहेत का हे?
हा, फ्लेवर वाले. ही पायनॅपल आहे, ही स्ट्रॉबेरी आहे, गुलकंद पण आहे.
फिशचं वगैरे लोणचं का विचारायचं का?
फिशचं लोणचं आहे का?
कोळंबीचं लोणचं वगैरे आहे का? हे काय आहे?
अरे हे काय रे?
हे लाडू आहेत कोकोनटचे.
अच्छा, कोकोनट फ्लेवरमध्ये नॉर्मलवाला आहे.
तुम्हाला जसा खोबरं लागतो त्या टाईपचा.
हा घ्यायचा केसरवाला.
केसर घेऊ. हा कसा चाललाय, शिकार करतोय काय? हा बघा ना, एकदम दबक्या पावलाने.
आम्ही रिटर्न चाललो आहे पुण्याला, बॅक टू our home.
सकाळचे 7 वाजलेले आहेत, पाऊस पडतोय आणि मस्त फॉग झालेला आहे.
I think ते ढग वाटतं ते बघ.
हे तुम्हाला दिसू शकते इकडे डोंगरावरती फॉग आहे सगळा. एकदम सुंदर क्लायमेट झालंय. आम्ही निघालो आहे. पूर्ण पूर्ण खाली सगळं फॉग आहे, काही म्हणजे काहीच दिसत नाहीये.